नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण मराठी भाषा गौरव दिनानिमित्त एक मराठीची कविता पाहणार आहोत. खरं तर ही कविता मी स्वलिखित अशी लिहिलेली आहे. बऱ्याचशा मराठीतील व्याकरणाच्या नियमांना धरून ही कविता लिहिण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. चला तर मग पाहूयात मराठीची काय सांगू कौतुके ही कविता. कवितेचं नाव आहे मराठीची काय सांगू कौतुके. आमच्या मराठीची काय सांगू कौतुके, आमच्या मराठीची काय सांगू कौतुके, भाषेचा उगम आणि व्याकरण तिचे मोठे. एकूण वर्ण मराठीचे बावन्न हेच खरे, एकूण वर्ण मराठीचे बावन्न हेच खरे, स्वर स्वरादी व्यंजनासहित एकत्र असतात सारे. शब्द शब्द सांधत जोडाक्षरांची संधी होते, शब्द शब्द सांधत जोडाक्षरांची संधी होते, विग्रह त्यांचा करताना तीन प्रकारात मोडते. विकारी अविकारी या शब्दांच्या जाती आठ, विकारी अविकारी या शब्दांच्या जाती आठ, अर्थपूर्ण अक्षरसमूह हाच शब्दांचा घाट. लिंग वचन विभक्तीचा योग्य वापर नामात, लिंग वचन विभक्तीचा योग्य वापर नामात, प्रत्ययरहित सामान्य रूप केवळ मराठीत. खरं तर इथं संस्कृतमध्ये असं प्रत्ययरहित सामान्य रूप वापरलं जात नाही, म्हणून ते मी तसं लिहिलेलं आहे. वाक्यातील क्रियापदांची प्रयोगात सांगड दिसते, वाक्यातील क्रियापदांची प्रयोगात सांगड दिसते, कर्तरी कर्मणी भावे म्हणून ते अभ्यासात असते. चार समास अभ्यासताना शब्दांचा खेळ खेळू छान, चार समास अभ्यासताना शब्दांचा खेळ खेळू छान, अर्थावरून विधानावरून वाक्याचे प्रकार पडतात दोन. मराठीच्या गद्यात वापर काळाचा करू, मराठीचा गद्यात वापर काळाचा करू, वृत्त अलंकाराला पद्यात आम्ही सजू. म्हणींचा वापर वाक्प्रचार समूहदर्शक, म्हणींचा वापर वाक्प्रचार समूहदर्शक, समानार्थी विरुद्धार्थी मराठीतील धारणकारक. शब्दशक्तीचा वापर करताना योग्य शब्द वापरू, शब्दशक्तीचा वापर करताना योग्य शब्द वापरू, शुद्ध अशुद्ध शब्द पाहून विरामचिन्हांचा वापर करू. अशा आमच्या मराठीची काय सांगू कौतुके, अशा आमच्या मराठीची काय सांगू कौतुके, भाषेचा उगम आणि व्याकरणच तिचे मोठे, भाषेचा उगम आणि व्याकरणच तिचे मोठे, व्याकरणच तिचे मोठे. अशी ही मराठीच्या व्याकरणाच्या नियमांना धरून लिहिलेली मराठीची काय सांगू कौतुके ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.